हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला जे मोदकासाठी सारण बनवतात ते अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे गूळ आणि खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर मी मिक्सरमधून खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं बघा गूळ घेतलेला आहे आणि जे मिक्सरमधून बारीक केलेलं खोबरं आहे तेही घेतलेलं आहे, अगदी बारीक करून घ्यायचं आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडासा भाजलेला रवा घेतलेला आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचं मी थोडंसं तुकडे करून ठेवले होते ते घेतलेलं आहे. वेलची पूड घेतलेलं आहे आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. मला मोदकाच्या सारणामध्ये शेंगदाण्याचं कूट खूप आवडतं, तर खूप छान टेस्ट येते. आणि तर तुम्हीही अशा प्रकारचं मोदकाचं सारण नक्की ट्राय करून पहा. गरम करायला ठेवली आहे, कढई पण गरम झाली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण तूप घालून घेऊया एक दोन चमचे. तर इथं तूप घालून घेतलेलं आहे आपण कढईमध्ये आणि जे बारीक केलेलं खोबरं आहे ते आता आपण कढईमध्ये घालून घेणार आहे. तर मी तर कढईमध्ये घालून घेते खोबरं. थोडंसं खोबरं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे गूळ. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून घेते. तर साखर चांगली आपली मिक्स झाल्यानंतर इथं जो मी भाजलेला रवा होता तोही थोडासा याच्यामध्ये घालून घेते. तर रव्याने खूप छान टेस्ट येते सारणाला. तर मी इथं एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे. भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे हे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतरी स्किप केलं तरी चालेल. मला शेंगदाण्याचं कूट आवडतं म्हणून मी याच्यामध्ये घातलेलं आहे, एक ते दोन चमचे घातलेलं आहे. खूप छान टेस्ट येते आणि सुद्धा. तर मी ते शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड किंवा जायफळची पूड तुम्ही घालू शकता, दोन्हीही. तर मी थोडीशी वेलची पूड घालून घेते याच्यामध्ये. जे ड्रायफ्रूटचे काप केले होते तेही याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. थोडेसे नंतर वरूनही टाकणार आहे, त्यामुळे आता मी थोडंच टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पाच मिनिटासाठी.
इथं सारण आपलं बघा तयार झालेलं आहे. गूळ वगैरे अगदी सगळं विरघळलेलं आहे. थोडंसं गुळाच्या जे गाठी असतात तर त्या आपल्याला मी मॅश करून घ्यायचे आहेत चांगल्या. थोड्या आहेत कारण मी जरासा मोठाच गूळ टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही खिसूनही टाकू शकता, पण खिसायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी काही खिसलेलं नाही. तर थोडासा गूळ राहिलेला आहे तो मॅश मॅश करून घेते मी थोडासा. इथं बघा पूर्ण आपला गूळ मॅश झालेला आहे. आता अशा पद्धतीने मी पूर्ण गूळ मिक्स करून घेतलेला आहे सारणामध्ये. आणि फक्त पाच मिनिटामध्येच आपलं एवढं छान आणि सुंदर कमी साहित्यामध्ये हे सारण तयार झालेलं आहे. खूप छान लागतं. तर तुम्हीही अशा प्रकारचं सारण नक्की ट्राय करा. इथे बघा खूप गरम असं आपलं सारण आहे. गरम गरम तर सारण आपण मोदकासाठी वापरू शकत नाही. तर हे सर्व मी एका ताटामध्ये काढून घेते आणि पूर्ण थंड करून घेते. तर किती छान सारण आपलं तयार झालेलं आहे बघा इथं. तर आज संकष्टी आहे म्हणून मी हे सारण बनवलेलं आहे. चला म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर मी अशा पद्धतीने सारण करत असते, तुम्ही कशा पद्धतीने सारण करता तेही नक्की सांगा. आणि आजची आहे सारणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा काही व्हिडिओ बनवेल ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. सर्वात अगोदर माझा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही बेल आयकॉनही प्रेस करा आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आपण परत एकदा भेटूया. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.